बघा, स्थिर पाण्यातील बोटीच्या वेगाचे प्रवाहाच्या वेगाशी गुणोत्तर पाचास एक आहे. जर बोटीला प्रवाहाच्या दिशेने एकशे ब्याण्णव किलोमीटर आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाय किलोमीटर अंतर पार करण्यासाठी एकूण पंधरा तास लागतात. जर प्रवाहाचा वेग चार किलोमीटर प्रति तास असेल तर वायची किंमत अर्थात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बोटीने कापलेले अंतर किती? हा समजून घेण्याचा अर्थ इथं गणित म्हणते की बोटीच्या वेगाचे प्रवाहाच्या वेगाशी गुणोत्तर. लक्ष द्या, हा वेग बोटीच्या वेगाचे, बोटीचा वेग प्रवाहाचा, बोटीच्या वेगाचे प्रवाहाच्या वेगाशी गुणोत्तर पाचास एक. लक्ष द्या, गणित म्हणते की प्रवाहाचा वेग चार किलोमीटर प्रति तास. प्रश्न करा की बोटीचा वेग किती? उत्तर काढण्यासाठी लेकरांनो त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार अर्थात पाच गुणिला चार वीस किलोमीटर प्रति तास हे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारं उत्तर. वीस किलोमीटर प्रति तास हा बोटीचा वेग सापडला. आता गणिताच्या उत्तराप्रत जाण्यासाठी करायचं काय लेकरांनो, प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठीचं एक सूत्र समीकरण आहे एक्स अधिक वाय. लक्ष द्या, गणित म्हणते की बोटीला प्रवाहाच्या दिशेने एकशे ब्याण्णव किलोमीटर तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाय किलोमीटर अंतर पार करण्यासाठी एकूण लागणारा वेळ आहे पंधरा तास. प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठीचं समीकरण एक्स अधिक वाय. लक्ष द्या, आता करायचं काय की इथं आम्हाला या बोटीचा आणि प्रवाहाचा वेग माहित आहे.
यक्स म्हणजे काय हो, तर बोटीचा वेग. यक्सच्या ठिकाणी वीस मांडा. का मांडायचे वीस? बोटीचा वेग वीस किलोमीटर प्रति तास. वाय म्हणजे काय, तर या सूत्रातील एखाद्या वेळेस लक्षात घ्या, हे एक्स वाय काय, हे एक्स म्हणजे बोटीचा, तर वाय म्हणजे प्रवाहाचा. हे काय हो, वेग. मग एक्स म्हणजे बोटीचा, बोटीचा वेग वीस किलोमीटर प्रति तास, वाय म्हणजे प्रवाहाचा वेग, प्रवाहाचा वेग म्हणजे चार किलोमीटर प्रति तास. ही बेरीज लेकरांनो वीस आणि चार चोवीस किलोमीटर प्रति तास प्रवाहाच्या दिशेने वेग सापडतो. आपल्याला फक्त गणिताच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठी या प्रश्नामध्ये दर्शवलेल्या माहितीचा केवळ पडताळा घ्यायचा, क्रॉस चेकिंग. ओके, मग आता प्रवाहाच्या दिशेने ही बोट किती चालली, एकशे ब्याण्णव किलोमीटर चालली सर. एकशे ब्याण्णव हे किलोमीटर अर्थात अंतर आहे. याला भागीला हा वेग केला म्हणजे उत्तर सापडते वेळ. प्रवाहाच्या दिशेने एकशे ब्याण्णव किलोमीटर अंतर पार करण्यासाठी लागणारा वेळ आठ तास. हे चोवीस काय तर वेग, हे एक सूत्र आहे, अंतर भागीला वेग बराबर वेळ. हे आठ तास प्रवाहाच्या दिशेने लागलेले. आपल्याला वायची किंमत अर्थात बोटीनं प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं कापलेलं अंतर किती हा प्रश्न विचारला. लेकरांनो काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. प्रवाहाच्या काय, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठीच एक सूत्र, त्याला समीकरण तुम्ही म्हणू शकता, एक्स वजा वाय आहे. एक्स म्हणजे काय, बोटीचा वेग, वाय म्हणजे काय, प्रवाहाचा वेग. तर एक्स बोटीचा वेग वीस, इथं वजा चिन्ह, वाय प्रवाहाचा वेग चार, ही वजाबाकी अर्थात सोळा किलोमीटर प्रति तास हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा लेकरांनो वेग. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बोटीचा, नावेचा किंवा एखाद्या वेळेस नदी, तलाव, समुद्रामध्ये पोहणाऱ्या व्यक्तीचा वेग काढायचा असेल तर एक्स वजा वाय हे सूत्र का वापरतात, तर प्रवाहाचा वेग बोटीच्या वेगाला मंदावत असतो, बोटीच्या वेगामध्ये अडथळा निर्माण करत असतो, एकंदरीत बोटीचा वेग कमी करत असतो, कमी म्हणजे वजा. ओके, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बोटीचा वेग मिळाला सोळा किलोमीटर प्रति तास. इथं आठ तास वेळ संपला. लक्ष द्या, या सोळा किलोमीटर प्रति तासनं तिला आता सात तास अंतर कापायचं, म्हणजे सोळा गुणिला सात करा, सोळी साती बारोदर्श एकशे बारा किलोमीटर. हे विचारलेल्या प्रश्नाचं अर्थात वायची किंमत किती हा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर एकशे बारा किलोमीटर. लक्ष द्या, कळालं नसेल गणित पुन्हा एकदा पहा. प्रश्न वायची किंमत अर्थात बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा प्रवास किती किलोमीटर, प्रवाहाच्या दिशेने आणि विरुद्ध दिशेने मिळून एकूण बोटीनं पंधरा तास प्रवास केला, पैकी एकशे ब्याण्णव किलोमीटरसाठी प्रवासासाठी लागलेला वेळ आठ तास, उरले पंधरातून आठ गेले सात तास. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग सापडला वाघसरला कोणता, सोळा किलोमीटर प्रति तास. आता पंधरा तासातले आठ तास गेले, उरले सात तास. या वेगानं या वेळेला गुणा, एक सूत्र आहे, वेग गुणिला वेळ. उत्तर अंतर काढण्याचं हे सूत्र तुम्हाला माहीत आहे, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. मग आता हे वेग गुणिला वेळ म्हणजेच अंतर, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बोटीने कापलेले अंतर किती, एकशे बारा किलोमीटर म्हणजेच वायची किंमत. ओके, किती वायची किंमत, एकशे बारा किलोमीटर. ओके, बोट प्रवाह प्रवाहाचा वेग या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.